या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
ए, लका लका लका, माझा नंबर मार.
ए ओय गो हरे, तुला किरडी गोल्या सर तिकडं,
कशाला ती डब्बाला घेऊन आलंय? अ, माझा नंबर आहे
तुला सर तिकडं. हा दा दादागिरी करायला लागलाय काय तू?
तुला का माझं डरम त्या कळशीचा कानावला झालाय का नाही तसा एका टोल्याचा तुझा कानावला करीन.
हा आणि मी बी एका झापडीत पाडीन.
आ, मला काय होणार आहे तुझ्या दाफडीने तावा?
हा तर
हा सारखं उभे आपले डबड तिथं मध्ये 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 करत असती.
अरे तुझं तुला दादागिरी करू नको बर का, तुला उलटाच करीन बघ आता.
एक तर एक तर तुला टाकली नवऱ्यानी, सगळं गाव नाव ठेवतय, मी एकटाच चांगला म्हणतोय, वाईस राखी गुन्हाने कशाला याड्यावानी करते?
हा हा होय वरा जरा लाखी गुन्ह्याने का तुला तुझ्या बायकोनं टाकलं नाही वे?
हा हा अगं मला टाकलाय बायकोने, मान्य आहे मला, पण मी आठ दिवसात बायको आणू शकतोय, मी तुझ्यागत नाही.
हा अरे तोंड बघितलं का मोठं ते तुझं?
हा अरे तोंड एक नंबर तोंड दिसतंय, काय अजून दिसाय पाहिजे?
हा एक नंबर तोंड दिसतंय.
हा
सर बघ तू.
अगं हे तुझं डबड घे तिकडे यायला सारखं एका रपाट्यातच कर.
हा, धर. हम्म. अयो
सांगा वहिनीचं कळलं का काय झालं ते?
सांगा वहिनीच काय रे,
अरे ते नाऱ्याचा आणि दोघेचा तलाक झाला लागा.
तलाक झाला होय?
लगा तुला हसा येतोय तलाक झाल्या?
अरे म्हणजे तलाक कस काय झाला तलाक?
लगा लय चकाळतोय तू लगा कांत्या, काय बी म्हण पण. अरे तलाक झाला म्हणजे आता सहा सहा महिने नाऱ्या मुंबईला जाऊन राहीन. हा कवर बाया माणसाने एकट्या दुकटीने थांबायचं र.
हा
हा घरात काय आड अडचणी असत्यात का नसत्यात.
बरोबर आहे की का, मग काय.
हा ते निर्णय झाला त्या दिवशी आलता नाऱ्या निवार भांडणं झाली आणि ती तलाकच झाला. अरे काय सगळा कुटाणाच. मी गेलो परवा दिवशी, तेव्हा आपलं सांगा वहिनी म्हणल्या की असं ना असं झालं.
हा
मी तुला सांगतो तिथं शब्द टाकणार होतो
कशासाठी?
माझ्या लग्नाचा, डायरेक्ट म्हणणार होतो हा का मला बी नाही तर बायकोने टाकलंय, तुम्हाला नवऱ्याने टाकलंय, होऊन जाऊ द्या, रीतसर होत असलं तर लग्न करून टाकू ना आपण.
मला सांगा कांता भाऊजी, तुम्ही एवढं नटून तुटून चाललाय कुठं? काय पोरगी बिरगी वाया चालला का काय?
होय अगं चांगला दिसतोय आज ते.
हाय का नाही?
हा कुठं चाललाय? ए बाई हे का ग तोंडाकडे बघतोय सारखं?
ह्याला मुस काढायलाच पाहिजे.
आपण एवढं नटलोय म्हणून बघतोय का काय रे?
हे कांत्या बी कुठे गेलाय?
हर्या काय झालं हर्या?
कर का पोपट्या?
काय नाही आलो जेवढं काम होतं म्हणून. आ, काय या कुदळी दांडा बसावतोय चाललाय ठोकाठोकीच. हा हर्या नवीन घ्यायचं आपलं कुदळ बिदळ काय.
अरे पोपट्या इकडे ये.
बोल अरे बोल बोल काय झालं?
ही काय कुदळ वाटली काय तुला?
नाही
तुला
नको बाई रडू कांताबाई.
ते कुठं बाया माणसाकडे? हा
बाय माणसाकडे म्हणजे
अहो पण नवीन नवरी आहे वहिनी, काल लगेचच.
आवाज असू द्या, चालायचं काय तर आठवलं असेल तिला.
हा कुठं? हो नाही थोडं थोडं तुटाकच राहावं आपण. कांताबाई नको अगं कशाला तू कांती उद्या करशील डोक्याला काहीतरी.
नको ग रडू कांताबाई. ये ये इकडे ये तू, तू इकडे.
अहो वहिनी
अरे नको र नको.
अहो अं, अहो अहो हाय वहिनी सगळं खरं.
कशाला रे मारतोय तिला? हा नवीन नवरी आहे ती.
कसं आहे माहिती का, पहिल्यापासून दाब जर ठेवला ना तर ठीक आहे.
तू ह्याच्यामुळे तुझी बायको पहिली नादा नांदत नव्हती बर का.
हा नाही नाही, अहो हिला आता एवढी मला नशिबाने मिळली हाय, थोडी वयस्कर बरं का, पण आता नाही नाही लावणार की थोडं आता सांभाळून मलाच घ्यावा लागणार आहे.
जरा जीव लावा शिक. हा.
काय करता? हा हा.
या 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 गा बाई इकडे या.
कांते कांताबाई
नको रडू नको रडू. हा तू जरा नवऱ्याला मुठीत ठेवा शिक आतापासूनच, कळलं का?
ए
अरे तुला
तिकडं काय आहे सारखं? हा.
अरे तुला काय कळतं का नाही?